गोष्टीचे नाव आहे पौर्णिमेची रात्र. बाय, तुझं नाव काय? विष्णू सरपंचाने घसा खाकरत प्रश्न केला. मंजुळा. साडीच्या पदराचे एक टोक बोटाला गुंडाळत पायाच्या बोटाने जमीन उकरत मंजू तोंडातल्या तोंडात पुटपुटली. जेवणखावण बनवता येतं काय? लगोलग थोरल्या बाईसाहेबांचाही मागोमाग प्रश्न आला. अहो. <clears throat> Sarpanch पुन्हा खाकरले. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की भाकर-तुकडा बनविती ना? नाहीतर मी शिकवीनच हो. आपलं असंच इचारती. आपले अहो रागावलेले पाहून थोरल्या बाईसाहेबांनी थोडी विषयाची सावरासावर केली. सागुती मी शिकवेन हो. अगदी तात्यांना आवडते तशी. चटकदार आणि स्वादिष्ट. मुरडत लटक्या स्वरात धाकटी शहरी जाऊबाई वैजू जरा मोठ्याने म्हणाली. त्यावर तात्या म्हणजे विष्णू सरपंच कोपऱ्यातून एक गोड कटाक्ष तिच्यावर टाकून हसला. थोरल्या बाईसाहेबांचा चेहरा रागाने लालेलाल झाला होता. स्वतःला सावरत त्या उठल्या. आम्हासनी मुलगी पसंत हाय. तेवढ्यात माझ्या लेकाला इचारा. काय म्हणतूस दिग्या? तुला काही प्रश्न इचारायचा असल तर इचार. दिगंबरनेसुद्धा होकारार्थी मान हलवली आणि साखर वाटून लग्नाची बोलणी पक्की करण्यात आली. पाहुण्यांनी हसून निरोप घेतला आणि ते जायला वळले. तोच मंजीनं सर्रकन डोक्यावरचा गजरा ओढून फेकून दिला आणि मागील दाराने अंगावरच्या नव्या साडीसह वाऱ्यासारखी भीमपालाच्या दिशेने निघून गेली. तिचा जळफळाट झाला होता. पण बापुढे काही चालेना. कुठं निघाली म्हणायची आता? माईने ओरडून विचारले. पेंटोगलीच्या ढवात. मंजी खासकन ओरडली. मंजे चांगल्या दिशी कायबी वंगाळ बोलू नगं. फिर मागं. पण माईचे ऐकते ती मंजी कसली? दोन ढांगात तिने भीमपाल गाठले. बबण्या, इपितर हे बघ, जर तू काय केलं नाहीस ना त बा मला त्या सरपंचाच्या पोराच्या गळ्यात बांधील आन मग तू फकस्त सपान बघत बस. मंजे, तू आसं काय बोललीस गं? म्या तरी काय करणार? आपण पळून जायचं का? तू फकस्त हो म्हण. म्या सगळी तयारी करतू. आपण लगीन करू. मग तुझा बा काय, त्याचा बाबी काय करू शकणार नाय. आपण पळून जायचा? कुठं पळून जायचा? तुझ्या त्या खोपटात? आरं माझी चार कोंबडीबी त्याच्यापेक्षा मोठ्या शिबाडक्यात राहतात. तू काय तो इचार कर नाहीतर मी सरपंचाची सून व्हईन आन तू भटक्या कुत्र्यावानी गावाला चकरा मारत राहा. मंजे, माझा लय पिरेम हाय गं तुझ्यावर. बबण्या, माझंबी पिरेम हाय नव्हं?
पर तू काय कामधंद्याचं बघत नाहीस तोवर म्या बाला नाही सांगू शकत ना? कायतरी उपाड काढ रं. ऐक, तुझं ठरलेलं लगीन आंधी मोड, मग म्या बघ काय करतू ते. आन् ते कसं? ये इकडं सांगतू. बबण्याने कानात फुसूरफुसूर केलं. समजल्याची एक टिचकी वाजवत मंजी वाऱ्यासारखी आल्यापावली घराच्या दिशेने निघून गेली. बबण्या म्हणाला, मी तर ह्यामंदी माहीर हाय. मी तुला जित्ता सोडणार नाय. मला आये आये मला वाचीव, मला ह्या पेंटॉलिकच्या ढवात घेऊन जातूय बघ, मला वाचीव. सरपंच, आज दोन आठवडा झालं. मंजी त्या ढवानजदीक झपाटली. कंदीबी हसती, कंदीबी रडती, जोराजोरात हातपाय आपटती, कायबी कळना झालं. बुवा येऊन गेले, बामू भटबी बघून गेला, कवडीचा सुधीक फरक नाय. लग्नाचं पुढं काय करायचं तुम्ही सांगा. तुमच्या लेकाला अडकून ठेवायची आमची अजिबात इच्छा नाय बघा. मंजूचा बा काकुळतीला येऊन सरपंचासमोर उभा राहिला होता. रघू, हे बघ, आता ती आमचीबी लेक हाय. आपण वाट बघू, ती बरी व्हईल ह्यातून. कायतरी इलाज काढूया, दवा उपचार असलच ना? सरपंच त्याला समजावत होते. पेंटोलिकच्या ढवात झपाटलेली ती सरपंच, आता तिची सुटका नाय. म्हणत मंजूच्या माईने पदर डोक्याला लावला. मगापासून रडून रडून तिचा आवाजही बसला होता. वैनी, असं काय म्हणता तुम्ही? आपण तालुक्याला घेऊन जाऊ तिला. थोरल्या बाईसाहेबांनी समजूतदारपणा दाखवत पुढाकार घेतला. त्यावर, नाय थोरल्या बाईसाहेब, गावचा इतिहास हाय. प्रत्येक तीन वर्षाला तो ढव गावातल्या एकाला तरी खातू आन् तिथं एकदा झपाटला की मग ह्यातून सुटका नाय. परवा पुनवचा चंद्र निघाला की तो त्याचं सावज गिळणार. आन् आजपातूर ह्यातून कुणाचीबी सुटका नाय झालेली. लगीन ठरलं त्या सांचीच ही तिकडं गेली होती. तवाच झपाटली. आमचं नशीब फुटकं ते आमच्याच लेकराला धरलं त्याने. मेल्याचा जागा बशिवला तो. असे म्हणत मंजूच्या माईने हंबरडा फोडला. शेवटी नाईलाजाने सरपंच जायला उठले. बोलण्यासारं कायबी राहिलं नाय. आम्ही निघतू मग. सांभाळा लेकराला. एक मिनिट बा. मी लगीन करीन तर मंजीशीच नायतर कुणाशीबी नाय. ती बरी व्हईल, मी वाट बघीन तोवर. एवढा वेळ शांत बसलेला दिगंबर अखेर तोंड उघडले. यावर कोणीही काहीही बोलले नाही. पावणं, परत एकदा इचार करा. एवढे म्हणत मंजीचा बा डोळे पुसत उठला. जशी तुमची इच्छा. म्हणत सरपंचही उठले. मंजी मात्र अवाक होऊन डोळे विस्फारून पाहत होती.
आपला प्लान फिसकटला हे तिला आता पक्के समजले होते. आजूबाजूचे लोक पांगताच बबन्याला भेटून पुढे काय करायचे याचा विचार तिच्या मनात चालू होता. ती संधीच्या शोधात होती. गावचे लोक मंजीला बघायला येत होते. त्या संधीचा फायदा घेऊन बबन्याही त्याच्या मायसोबत आला होता. आजूबाजूचा कानोसा घेऊन दोघांनी प्लॅन बनवला. आता सरपंचाचा लेक दिगंबर याचा कायमचा काटा काढायचा. पुनवेच्या सांचीला मंजीला गलका करून सगळे बसले होते. जागता पहारा होता तो. इकडे दिगंबरच्या हातात एक निनावी चिठ्ठी पडली होती. एक अख्खा कोंबडा पुनवेच्या सांचीला त्या पेंटोगलीच्या ढवात देऊन ये. मग बघ तुझी मंजुळा लगोलग बरी होती. चिठ्ठी वाचताक्षणी क्षणाचाही विलंब न करता, कोणालाही न सांगता आपल्या भाबड्या प्रेमापायी दिगंबर डोहाकडे निघाला. कोंबडा पाण्यात टाकून तो निघणार तोवर कुणीतरी मागून जोराचा धक्का दिला आणि धाडकन तो पाण्यात पडला. हातपाय मारून, आरडाओरडा करून काहीही उपयोग झाला नाही. बिचाऱ्याचा नाहक बळी गेला होता. काम झाले होते. दिगंबरला धक्का देऊन आल्यावर इकडे बबनने ठरल्याप्रमाणे विशिष्ट आवाजात मोठ्याने आरोळी दिली. आरोळी ऐकताक्षणी मंजीचा आनंद गगनात मावेनासा झाला. एवढ्यात घराबाहेर गडबड ऐकू आली. दिगंबर घरात नाही म्हणून. शोधाशोध चालू झाली. इकडे आला आहे का ते पाहण्यासाठी दारात सरपंच उभे होते. सगळ्याचा कल्ला उडाला होता. आपण पकडले तर जाणार नाही ना, या भीतीने मंजी थंडगार पडली होती. त्यापेक्षा आत्ताच बबन्याबरोबर लांब कुठंतरी पळून जाऊ, हा विचार तिच्या मनात आला. क्षणाचाही विचार न करता आपल्या जवळपास कोणी नाही पाहून आणि बाहेर उडालेला गोंधळ बघून मिळालेल्या संधीचा फायदा घ्यायचा ठरवला. संधीचा फायदा घेत ती तडक मागच्या दाराने पळत सुटली. कुणालाही न कळता तिने डोहाचा रस्ता धरला होता. हे लक्षात येताच इकडे सगळे लोक मिळेल त्या रस्त्याने तिला शोधत सुटले होते. "बबन्या, ए बबन्या, कुठं हाईस? " तिने आवाज दिला. पण पेंटोगलीच्या ढवावर स्मशान शांतता पसरलेली होती. एका बाजूला टरटरीत फुगलेला दिगंबरचा देह पाण्यावर तरंगत होता. ती अक्षरशः किंचाळली. इतक्यात बाजूच्या झुडपालगत आवाज आला, "मी हिथं हाय. " मंजीला हायसे वाटले. दोन-तीन पायऱ्या उतरून ती डोहाच्या अगदी जवळ आली. पुनवेच्या चंद्राचे प्रतिबिंब त्या डोहाच्या पाण्यावर पडलेले होते. बाजूलाच दिगंबरचा मृतदेह तरंगत होता.
पण बबन्या तिथे नव्हताच. तो केव्हाच तिथून निघून गेला होता. दोन सेकंदांचा अवधी. सर्रकन एक सावली तिच्या अंगावरून गेली. पुढच्याच क्षणी तिच्या पायाला एका काटेरी झुडुपाने विळखा बसवला. तो तिला सरळ डोहाच्या तळाशी घेऊन गेला. अगदी शेवटच्या क्षणी तिला माईचे शब्द आठवले. गावचा इतिहास हाय, प्रत्येक तीन वर्साला तो ढव गावातल्याच एकाला तरी खातू. आन तिथं एकदा झपाटला की मग ह्यातून सुटका नाय. परवा पुनवेचा चंद्र निघाला की तो त्याचं सावज गिळणार. ठरल्याप्रमाणे पेंटोलिकच्या डवाने त्याचे सावज गिळले होते. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.